नमस्कार मित्र हो, मी Dr Sainath Powar, बालरोग तज्ज्ञ व allergy asthma तज्ज्ञ, कोल्हापूर. मित्र हो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय म्हणजे लहान मुलांची वारंवार छाती भरणे. आपल्या आजूबाजूला बरेच आईवडील असे आपण बघतो की जे म्हणतात की माझ्या बाळाची वारंवार छाती भरते आणि ती तात्पुरती ट्रीटमेंट घेऊन थोडंसं वारंवार जसे आजारी पडेल बाळ त्यावेळी त्या त्यावेळी ट्रीटमेंट करून ते दिवस काढत राहतात. परंतु लहान बाळांची वारंवार छाती भरणे हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे व त्याची योग्य ट्रीटमेंट होणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर आता वारंवार छाती भरणे म्हणजे काय, तर एखाद्या बाळाला एखाद्या व्हायरल इन्फेक्शनमुळे ते आजारी पडू शकतो. जर वर्षातून 3 ते 4 वेळाच बाळ आजारी पडत असेल, म्हणजे 3-4 महिन्यांनी जर बाळ आजारी पडत असेल तर आपण त्याला नॉर्मल म्हणू शकतो की 3-4 महिन्यांनी रुटीन नॉर्मल बाळसुद्धा आजारी पडू शकतं. पण त्यापेक्षा जास्त वेळा जर त्याला होत असेल तर मात्र त्याला वारंवार छातीचे आजार होत आहेत असं गृहीत धरून आपल्याला त्या दृष्टीनं त्याचे निदान करणं गरजेचं आहे. तर आता आपण काही सिनॅरिओ बघूया. म्हणजे आता लहान मुलांमध्ये आपण पहिला सिनॅरिओ बघूया की साधारण 1 वर्षाचं बाळ आहे, 10 महिने ते 1 वर्षाचं बाळ, की ज्याला वारंवार सर्दी होते, खोकला येतोय, छातीत घरघर आवाज येतोय आणि छातीत सुईसुई आवाज येतो. काही दिवसानंतर म्हणजे 2 ते 3 महिन्यानंतर या बाळाला हा त्रास होतो. डॉक्टरांकडे जातात, ते औषधं घेतात आणि औषधं घेतल्यानंतर 3 ते 5 दिवसानंतर ते बाळ थोडं बरं होतं. पुन्हा 1 महिना 2 महिने जातं आणि पुन्हा ही गोष्ट होते. हा एक सिनॅरिओ झाला. दुसरा सिनॅरिओ असा आहे की आता आपण 3 वर्षाचा एक मुलगा घेऊया की ज्याच्यामध्ये त्या बाळाला खोकला येतो, तो खूप खोकला असतो, वारंवार येतोय. तो खोकला थोडासा ओलसर खोकला आहे, म्हणजे कफाचा खोकला म्हणतो तसा आहे. दुसरी गोष्ट, त्याला थोडी घरघर आहे. त्यानंतर त्याला प्रत्येक वेळी ज्यावेळी सर्दी खोकला होतोय त्यावेळी त्याला तापही येतोय. त्या एक्सरे काढल्यावर त्याला निमोनियासुद्धा दिसतोय. तर ही झाली दुसरी केस. आणि तिसरा एक मुलगा आहे जो आहे 7 वर्षाचा मुलगा आहे की ज्याला वारंवार सर्दी, खोकला, छातीत सुईसुई आवाज येणे, घरघर वाजणे, धाप लागल्यासारखं होणे, पळाल्यानंतर खोकणे ही लक्षणं होतात. तर अशा काही सिनॅरिओमधून आपण हा विषय डिस्कस करूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय की आता आपल्या टॉपिकचं हेडिंग आहे की लहान मुलांमध्ये वारंवार छाती भरणे. पेशंटमध्ये छाती भरणे हा शब्द सर्रास वापरला जातो, परंतु मेडिकल टर्ममध्ये छाती भरणे असा शब्द नाही. हा प्रत्येक पेशंटनी वेगवेगळ्या अर्थाने वापरलेला शब्द आहे. काही लोक छातीत सुईसुई वाजणे, दम लागणे किंवा घरघर होणे याला छाती भरणे म्हणतात. काही लोक ज्यावेळी निमोनिया होतात त्याला छाती भरणे म्हणतात. काही लोक जरी एखादी चिकट उलटी केली तरी त्याला छाती भरणे असं म्हणतात. किंवा कधी नुसता जरी छातीत नुसतं घरघर वाजत असेल, जो आवाज कदाचित नाक ब्लॉक असल्यामुळे असेल तरीसुद्धा त्याला छाती भरणे असं म्हटलं जातं. त्यामुळं छाती भरणे या शब्दाचा प्रत्येक पेशंटचा वेगवेगळा अर्थ असतो. त्यामुळं पहिलं आमचं काम असतं की त्या छाती भरणे जे पेशंट सांगतोय त्याचा त्यांना काय त्रास आहे पेशंटला हे कन्फर्म करणं हे पहिलं काम असतं. आणि जनरली लोक छाती भरणं हा शब्द वापरतात म्हणून याचं हेडिंग आपण छाती भरणे असं दिलेलं आहे. ज्यावेळी आपण छाती भरणे डिस्कस करतोय त्यावेळी आपल्याला थोडंसं वयानुसार या गोष्टी डिस्कस करणंसुद्धा गरजेचं आहे. तर आता छाती भरण्याची कारणं काय काय असू शकतात? पहिला सिनेरियो जो आपण विचार केला होता की साधारण लहान मुलांमध्ये, म्हणजे 1 वर्षाचा बाळ असेल, 1.5 वर्षाचा बाळ असेल किंवा 6 महिन्याचा बाळ असेल किंवा साधारण 2-3 वर्षापर्यंतसुद्धा हे जे गेलं तर अशा बाळांमध्ये जर सर्दी होत असेल, खोकला होत असेल, थोडं घरघर आवाज येत असेल, सुईसुई वाजत असेल, असे काही तक्रारी असेल तर त्याची कारणं काय काय असू शकतात? तर सुरुवातीच्या काळांमध्ये ज्या अशी लक्षणं असतात त्याच्यामध्ये महत्त्वाचं एक कारण असतं, त्याला आपण गॅस्ट्रो इसोफेजल रिफ्लक्स असं म्हणतो. गॅस्ट्रो इसोफेजल रिफ्लक्स म्हणजे काय, तर आपली ही अन्ननलिका आहे आणि अन्ननलिकेच्या खाली स्टमक म्हणजे जठर असतं आणि अन्ननलिका आणि जठर याच्यामध्ये एक मसलचा नॅचरली तयार झालेला वॉल असतो. जो वॉलचं काम असतं की ज्यावेळी आपण खाल्लेलं असतं त्यावेळी आपलं खाणं हे एका बाजूने अन्ननलिकेतून ज्यावेळी जठरामध्ये जाणार आहे तर ते खाली गेल्यानंतर पुन्हा वर येऊ न येणे हे त्या वॉलचं काम असतं. परंतु काही बाळांमध्ये नॅचरली म्हणा किंवा छोट्या बाळांमध्ये हा वॉल वीक असतो आणि हा वॉल वीक असल्यामुळे हे जे बाळांनी पिलेलं दूध असेल किंवा खाल्लेलं खाणं असेल तर ते थोडंसं वर यायला लागतं अन्ननलिकेत आणि अन्ननलिकेत वर आल्यानंतर पुढे ते श्वासनलिकेला टच केल्यामुळं किंवा श्वासनलिकेत गेल्यामुळं मुलांना वारंवार खोकला होणे किंवा घरघर होणे किंवा कधीकधी निमोनिया ही लक्षणं होतात आणि या ओव्हरऑल आजाराला गॅस्ट्रोइसोफेजल रिफ्लक्स असं म्हणतात. तर गॅस्ट्रोइसोफेजल रिफ्लक्स कन्फर्म करण्यासाठी कोणकोणत्या टेस्ट असतात, तर त्यामध्ये येते ती बेरियमचा एक्सरे म्हणून एक टेस्ट असते. बेरियम बाळाला खायला देऊन त्याचा एक्सरे केला जातो, त्यामध्ये सुद्धा किती रिफ्लक्स होतोय हे आपल्याला कळू शकतं. त्याचनंतर एक मिल्क स्कॅन म्हणून टेस्ट, स्कॅन म्हणजे पुन्हा बाळाला मिल्कमध्ये औषध दिलं जातं आणि त्याचे वेगवेगळ्या प्रकारे स्कॅन केले जातात. तर त्याच्यावरून सुद्धा किती प्रमाणात दूध जठरामधून अन्ननलिकेत येतं हे दिसतं आपल्याला. त्याचप्रमाणे pH monitoring म्हणून एक टेस्ट असते की ज्याच्यामध्ये आपल्या इसोफेगसमधला जो pH आहे तो मॉनिटर केला जातो आणि त्याच्या व्हेरिएशनवरून आपल्याला कळतं की बाळाला किती प्रमाणात गॅस्ट्रोइसोफेजल रिफ्लक्स आहे. तर अशा वेगवेगळ्या टेस्ट करून आपण गॅस्ट्रोइसोफेजल रिफ्लक्सची निदान करू शकतो व त्याची मेडिकल ट्रीटमेंट असते आणि फार रेअरली कधीकधी सर्जिकल ट्रीटमेंटची सुद्धा गरज पडू शकते. तर असा हा अत्यंत महत्त्वाचा असलेला गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स म्हणजे GER किंवा GERD म्हणजे डी म्हणजे disease, gastro oesophageal reflux disease हा आजार असतो आणि याची ट्रीटमेंट करण्यासाठी त्याचं योग्य निदान होऊन योग्य ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. हा झाला पहिला आजार. दुसरा आजार म्हणजे कधीकधी अन्ननलिका व श्वासनलिका याच्या कनेक्शनमुळं, तर त्याला आपण काय म्हणतो की ट्रकिओ इसोफेजियल फिस्टुला आणि त्याला H type असं म्हटलं जातं. तर या H type ट्रकिओ इसोफेजियल फिस्टुलामध्ये अन्ननलिका आणि श्वासनलिका याच्यामध्ये कनेक्शन असतं आणि त्या कनेक्शनमधून बाळाने पिलेलं दूध हे अन्ननलिकेतून श्वासनलिकेत जात असताना त्यामुळं मग छातीत एक दूध गेल्यामुळं बाळांना निमोनिया होणे किंवा वारंवार छाती भरणे, छातीचे सिम्पटम्स होणे ह्या गोष्टी होतात आणि हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं. आणि एच फिस्टुलाचं निदान करण्यासाठी आपल्याला बेरियम स्टडी म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे बेरियम बाळाला खायला देऊन त्याचा एक्सरे करणे किंवा जी ब्रॉन्कोस्कोपी आपण म्हणतो, ब्रॉन्कोस्कोपीमध्ये आपण फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी म्हणतो की ज्याच्यामध्ये श्वासनलिकेची एंडोस्कोपी करून त्यामध्ये आपल्याला हा ट्रॅकिओइसोफेजियल फिस्टुला दिसू शकतो. तर यामध्ये एच फिस्टुलामुळे जो होणारा निमोनिया आहे तो एका ठिकाणी होत नाही, तो वेगवेगळ्या ठिकाणी होऊ शकतो, कारण पिलेलं दूध ही कधी उजव्या बाजूला जाईल कधी डाव्या बाजूला जाईल, त्यामुळे तो फिक्स जागी नसतो, तो वेगवेगळ्या ठिकाणी होणारा निमोनिया असू शकतो. त्यामुळे ज्यावेळी बाळांना वारंवार निमोनिया होतोय त्यावेळी एच फिस्टुला हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर येतं ते काही कंजनायटल अनॉमलीज म्हणतो आपण. तर कंजनायटल अनॉमली म्हणजे जन्मतः असलेले काही दोष असतात जे अन्ननलिका श्वासनलिका याच्यामध्ये असल्यामुळं बाळांना वारंवार निमोनिया किंवा सर्दी खोकला या गोष्टी होऊ शकतात. तर यामध्ये आपला जो स्वरयंत्र आहे याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, श्वासनलिका आहे याच्यामध्ये कंजनायटल काही दोष असेल म्हणजे जन्मतः असलेले दोष असतील, तर या दोषांमुळं जर बाळाला प्रॉब्लेम येत असेल तर त्याला आपण CT scan किंवा परत फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी करून आपण त्याचं निदान करू शकतो. जन्मतः असलेल्या दोषांमध्ये ज्यावेळी ट्रकिया म्हणजे श्वासनलिका याच्यामधला दोष असतो आणि त्याच्यामध्ये ती श्वासनलिका जर नॉर्मल ऐवजी, नॉर्मल श्वासनलिका म्हणजे थोडीशी गोल आणि कडक असते, पण ती जर लवचिक असेल तर त्याला ट्रकिओमलेशिया असं म्हटलं जातं. आणि ट्रकिओमलेशियामध्ये श्वासनलिका लवचिक असल्यामुळं मुलांचा कफ आतल्या आत साठून राहिल्यामुळं त्यांना वारंवार छातीचे आजार होऊ शकतात. याचं निदान फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपीनेच होऊ शकते. आणि जर ट्रकिओमलेशिया असेल तर या मुलांना ट्रीटमेंटमध्ये काही चेंजेस करावे लागतात, आपल्याला काही औषधं त्यांना चालत नाहीत, तर त्या प्रकारे ती औषधं न देता त्यांना योग्य लागू पडणारी औषधं देता येतात. काही वेळा की बाळांना एक जन्मता किंवा जन्मानंतर काही दिवसानंतर एक आवाज येतो घशामध्ये किंवा स्वरयंत्रामध्ये, ज्याला स्ट्रायडर असं म्हटलं जातं. तो आवाज अशा प्रकारे असतो. तर याला स्ट्रायडर असं म्हटलं जातं. आणि स्ट्रायडर असण्याचं कारण हे वेगवेगळ्या प्रकारची कारणं असू शकतात. त्याच्यामध्ये स्वरयंत्राशी रिलेटेड प्रॉब्लेम असतात. तर स्वरयंत्र लवचिक असेल तर त्याला लॅरिंगोमलेशिया म्हणतात, हे एक महत्त्वाचं कारण असतं. त्याचबरोबर जी स्वरयंत्रामध्ये वोकल कॉर्ड असते, वोकल कॉर्ड म्हणजे ज्याच्यातून आपला आवाज निघतो ती, तर त्याला काही प्रॉब्लेम्स असेल, त्याला पॅरालिसिस असेल तरीसुद्धा स्ट्रायडर होतो. किंवा एपिग्लॉटिस म्हणून स्वरयंत्राचा एक भाग असतो, त्याच्यावरती गाठ असेल, त्याला एपिग्लॉटिक सिस्ट म्हणतो आपण, ते असेल तरी हा स्ट्रायडर असू शकतो. त्याचनंतर वोकल कॉर्डमध्ये काही वेळा स्वरयंत्रामधले सिस्ट असतात, सिस्ट म्हणजे गाठ असते, किंवा सबग्लॉटिक सिस्ट म्हणजे वोकल कॉर्डच्या खालच्या बाजूला सुद्धा कधी कधी सिस्ट असू शकतं. अशा काही प्रॉब्लेम्समुळं श्वास घेताना जर अडथळा निर्माण झाला तर स्ट्रायडर हा आवाज तयार होतो. आणि ज्यावेळी स्ट्रायडर असतो त्यावेळी त्याची योग्य निदान करण्यासाठी आपल्याला फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी हा रिपोर्ट करून त्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे चेक करून त्यानुसार आपल्याला पुढची ट्रीटमेंट करायला लागते. आणि हे ज्यावेळी हा लवचिकपणा असतो ती बाळंसुद्धा वारंवार आजारी पडू शकतात. वारंवार छाती भरण्याचं म्हणा किंवा वारंवार छातीचे आजार होण्याचं दुसरं कारण म्हणजे हृदयरोग. आता जर लहान मुलांमध्ये कंजेनायटल हार्ट डिसीज म्हणतो, म्हणजे जन्मतः असलेले हृदयरोग असतील आणि त्यामध्ये डाव्या बाजूने उजव्या बाजूला जर रक्त जात असेल तर ते उजव्या बाजूच्या रक्तवाहिनीमधून फुफ्फुसात गेल्यामुळं, फुफ्फुसामध्ये जास्त प्रमाणात रक्तप्रवाह गेल्यामुळं थोडंसं फुफ्फुसाला जास्त प्रमाणात इन्फेक्शन होऊ शकतात आणि यामुळं सुद्धा बाळांना वारंवार छातीचे आजार होऊ शकतात, म्हणजे निमोनिया होऊ शकतो किंवा वारंवार छातीचे आजार होऊ शकतात. तर कंजेनायटल हार्ट डिसीज हे सुद्धा एक वारंवार छातीचे आजार होण्याचे कारण आहे आणि त्याचं निदान करण्यासाठी आपल्याला 2D इकोचा रिपोर्ट करून बाल हृदयरोग तज्ज्ञ यांचा सल्ला घेणं आपल्याला आवश्यक आहे. तर आता दुसरं लहान मुलांमधलं जर कारण आपण म्हटलं, कधी कधी काय होतं की ही जी 1 वर्ष ते 3 वर्ष किंवा 1 वर्ष ते 5 वर्षापर्यंतची जी मुलं असतात ही काहीतरी खाताना किंवा काही वस्तूंशी खेळत असताना ते तोंडात घातलं आणि जर त्यावेळेला त्यांना चुकून ठसका लागला तर असा एखादा खाण्यातला अन्नाचा कण म्हणा, तो शेंगदाणा असेल, फुटाणा असेल, हरभरा असेल किंवा अजून काही असेल, जर तो खाताना ठसका लागला आणि जर तो अन्ननलिकेत जाण्याच्या ऐवजी श्वासनलिकेत गेला तर तो श्वासनलिकेच्या उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला जाऊन बसू शकतो आणि त्यामुळं मग तो ज्या ठिकाणी ब्लॉक करतो त्या ठिकाणी त्या बाळाला निमोनिया होतो. आणि काही वेळा पालकांच्या न कळत अशी फॉरेन बॉडी किंवा चना, फुटाणा, शेंगदाणा जर बाळांच्या श्वासनलिकेत गेला आणि त्यांना ते माहीत नसेल तर अशा मुलांना वारंवार निमोनिया होतो. आणि वारंवार निमोनियाचं कारण शोधताना फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी करतो त्यावेळी त्याचं निदान होतं आणि याची ट्रीटमेंट म्हणजे काय तर ती फॉरेन बॉडी काढून टाकणे आणि ती फॉरेन बॉडी काढून टाकल्यानंतरच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आणि ती लवकरात लवकर काढून टाकणे हे सुद्धा गरजेचं आहे. तर आता आपण अजून काही आजारांबद्दल बोलणार आहे की ज्यामध्ये हे जे जन्मजात आजार असतात परंतु हे थोडे वेगळे आजार आहेत. तर आता आपण जी दुसरी केस बघितली होती की ज्याच्यामध्ये आपला 3 वर्षाचा मुलगा आहे जो खोकतोय, ज्याचा खोकला हा ओला खोकला आहे, त्याच्यामध्ये क्लिअर कट आपल्याला कफ आहे जाणवतंय. दुसरी गोष्ट, त्याला घरघर आहे आणि प्रत्येक वेळी त्याला ताप येतोय आणि ज्यावेळी त्याचा एक्सरे काढला जातो त्यावेळी एक्सरेमध्ये दिसणारा निमोनिया तिथे असतो. बऱ्याच वेळा त्याला ॲडमिटही करावं लागतं. ही जी कंडिशन आहे या कंडिशनमध्ये आपल्याला जरा इतर आजारांचा विचार करायला लागतो, कारण याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय की खोकला ओला राहतोय, दुसरी गोष्ट त्याला ताप येतोय म्हणजे इन्फेक्शन होतंय, आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्या एक्सरेवर क्लिअर कट निमोनिया दिसतोय. तर या ठिकाणी आपल्याला वारंवार निमोनिया होण्याची काही कारणं आहेत का हे बघावं लागतं. आणि याच्यामध्ये एक 2-3 महत्त्वाचे आजार आहेत की त्याच्यामध्ये बाळांना खरोखर त्याची निमोनिया होतो आणि त्या निमोनियामुळे त्यांना त्रास होतोय. आणि त्याच्यातलं पहिली कंडिशन आहे ज्याचं नाव आहे सिस्टिक फायब्रोसिस. सिस्टिक फायब्रोसिस हा जन्मजात गुणसूत्रामध्ये असलेल्या दोषांमुळे होणारा आजार आहे. हा फुफ्फुसाच्या प्रतिकारशक्तीशी संबंधित आजार आहे. यामध्ये फुफ्फुसातील श्वसन नलिकेतील पाण्याचे प्रमाण कमी झाल्यामुळं, म्हणजे फुफ्फुसामध्ये ज्या पेशी असतात श्वासनलिकेमध्ये, तर त्याच्यामध्ये सोडियम पोटॅशियम चॅनल असतो, तर त्याच्यामध्ये डिफेक्ट असल्यामुळं त्याच्या श्वासनलिकेमध्ये पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळं त्याच्यामधली जी सिक्रेशन्स असतात किंवा जो नॅचरल कफ आहे तो घट्ट झाल्यामुळं तो फुफ्फुसाच्या बाहेर येऊ शकत नाही आणि तो फुफ्फुसात साठून साठून त्यांना वारंवार निमोनिया होत राहतो. आणि असा वारंवार निमोनिया होत राहिल्यामुळं त्यांच्या फुफ्फुसाला डॅमेज होऊन पुढे ब्रॉन्किएक्टॅसिस नावाचा आजार होऊ शकतो, ज्याच्यामध्ये फुफ्फुसाला एक लाँग टर्म डॅमेज झालेलं आहे. तर अशा प्रकारे ज्यावेळी मग या मुलांना काय असतं की त्यांना जो सारखा म्हणजे खोकल्यामधून प्रॉपर कफसुद्धा पडू शकतो आणि मग याचं निदान करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी करायला लागतात. काही ब्लड रिपोर्ट्स करायला लागतात, एक्सरे करायला लागतो, CT scan करायला लागतो, गरज असेल तर कफचा चेकअप करण्यासाठी फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी करावी लागते. या आजारामध्ये स्वेट क्लोराईड नावाची सुद्धा महत्त्वाची टेस्ट असते जी करून आपण त्याचं निदान करू शकतो. आणि फायनल निदान जे होतं ते जेनेटिक रिपोर्ट म्हणतो आपण, म्हणजे गुणसूत्राशी संबंधित जे रिपोर्ट असतात ते करून त्याचं फायनल निदान आपल्याला करायला लागतं. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट करून आपल्याला सिस्टिक फायब्रोसिस या आजाराचं निदान करायला लागतं आणि एकदा जर त्याचं निदान झाल्यानंतर त्याची योग्य ट्रीटमेंट करणं हे सुद्धा गरजेचं आहे. सिस्टिक फायब्रोसिसचं डायग्नोसिस हे जन्मतः केलेल्या स्क्रीनिंगमध्ये सुद्धा मिळू शकतं, पण त्यासाठी आपल्याला जन्मल्यानंतर स्क्रीनिंग करणं गरजेचं आहे, जे आपल्याकडे अजून रुटीनली केले जात नाही. पण ज्यावेळी ते केलं जाईल त्यावेळी असे सिस्टिक फायब्रोसिसचे पेशंट आपल्याला सुरुवातीच्या काळात म्हणजे जन्मतः सुरुवातीच्या न्यूबॉर्नच्या काळात आपल्याला मिळतील आणि त्याची ट्रीटमेंट त्यावेळी चालू होणं शक्य होईल. सिस्टिक फायब्रोसिस हा आजार फुफ्फुसाबरोबरच इतर अवयवांना सुद्धा त्रास देत असतो आणि त्याच्यामधला महत्त्वाचा अवयव म्हणजे पचन संस्था. पचन संस्थेमधील लिव्हर आणि पॅनक्रियाज या अवयवांना सुद्धा तो त्रास देत असतो. पॅनक्रियाजमधून रिलीज होणारे पाचक रस असतात त्याची कमतरता झाल्यामुळं ह्या सिस्टिक फायब्रोसिसच्या आजारामध्ये अपचनाचं पण प्रमाण असतं किंवा त्यांच्या खाण्यामधलं जे ऑइल आहे त्याचं ॲब्झॉर्प्शन न झाल्यामुळं त्यांच्या संडासमध्ये थोडा ऑइलीपणा असतो. तर ही सुद्धा गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जर एखाद्या बाळाला वारंवार निमोनिया होतोय आणि जर त्याची शी जी आहे ती ऑइली होत असेल, तेलकट होत असेल, तर आपल्याला सिस्टिक फायब्रोसिस या आजाराचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. वारंवार निमोनिया होण्याचं दुसरं एक कारण असतं, त्याला आपण म्हणतो की प्रायमरी इम्युनो डिफिशियन्सी. प्रायमरी म्हणजे जन्मतः असलेली, इम्युनो डिफिशियन्सी म्हणजे प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे होणारे आजार. तर हे का होतात? तर आपल्या शरीरामध्ये प्रतिकारशक्ती चांगली असण्यासाठी किंवा नॉर्मल असण्यासाठी वेगवेगळ्या घटकांची गरज असते, ज्याच्यामध्ये इम्युनोग्लोब्युलिन्स असतात किंवा वेगवेगळे लिम्फोसाइट्स असतात, अशा वेगवेगळ्या गोष्टींची गरज असते. आणि याच्यातल्या काही घटकांची जर कमतरता निर्माण झाली तर प्रायमरी इम्युनोडेफिशियन्सी हा आजार असं म्हटलं जातं. यामध्ये बाळांना वेगवेगळ्या ठिकाणी इन्फेक्शन होतात, म्हणजेच त्यांना त्वचा म्हणजे स्किनमध्ये, कानामध्ये इन्फेक्शन होतं, फुफ्फुसामध्ये इन्फेक्शन झाल्यामुळं निमोनिया होतो, वेगवेगळ्या ठिकाणी अवधानं सुजू शकतात, त्याच्यामध्ये इन्फेक्शन होऊ शकतं. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी जर इन्फेक्शन होत असेल फुफ्फुसाबरोबरच, तर आपल्याला प्रायमरी इम्युनोडेफिशियन्सी या आजाराचं निदान करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात व यासाठी वेगवेगळे ब्लड रिपोर्ट्स असतात, ते सगळे करून फायनली कधी कधी जेनेटिक रिपोर्ट करून आपल्याला त्याचं फायनल जे निदान असतं ते आपल्याला मिळू शकतं. तर हा झाला दुसरा आजार, प्रायमरी इम्युनोडेफिशियन्सी आपण त्याला म्हणतो. आणि तिसरा आजार म्हणजे प्रायमरी सिलियरी डिस्कायनेजिया म्हटलं जातं. या आजारामध्ये काय असतं की आपल्या जिथे नाक असेल, आपली श्वासनलिका असेल, यामध्ये एक म्युकोजा असतो आणि त्या म्युकोजावर सिलिया असतात. या सिलियांचं काम असतं त्याच्या मुवमेंटनी ती जे आपल्या कफ नॅचरली तयार होतो तो नॅचरली तो फुफ्फुसाच्या बाहेर श्वासामधून बाहेर काढला जातो. पण या सिलियामध्ये जर डिफेक्ट असेल तर तो कफ बाहेर न काढल्यामुळं तो फुफ्फुसात साठून राहतो. मग या मुलांना म्हणजे वारंवार निमोनिया होतो किंवा त्यांना मग कानाचे आजार होतात, कानामध्ये इन्फेक्शन होतं, नाकाचं इन्फेक्शन होतं, सायनोसायटिस म्हणतो आपण, इथे सायनस असतं त्यांचं इन्फेक्शन होतं. तर अशा प्रकारे म्हणजे सायनसचं इन्फेक्शन, नाकातमधले इन्फेक्शन, कानाचं इन्फेक्शन आणि फुफ्फुसाचं इन्फेक्शन होत असेल तर आपल्याला प्रायमरी सिलियरी डिस्कायनेजिया या आजाराबद्दलचं निदान होतंय का हे आपल्याला बघावं लागतात. हे आजार म्हणजे सिस्टिक फायब्रोसिस, प्रायमरी इम्युनोडेफिशियन्सी आणि प्रायमरी सिलियरी डिस्कायनेजिया हे आजार थोडे रेअर आहेत, पण आपल्याकडे नाहीत असं नाही आहे. त्याचं योग्य पद्धतीनं आपण निदान करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले नाहीत तर हे आजार आपल्याला कळणार नाहीत. मग ही मुलंसुद्धा काय होतं, वारंवार छाती भरते म्हणून वारंवार ट्रीटमेंट घेत राहतात, पण त्यांचं फायनल निदान होत नाही. तर यासाठी जेव्हा एखाद्या बाळाला वारंवार त्रास होतोय तर त्याच्या मुळापर्यंत जाण्यासाठी आपल्याला पूर्ण प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि पालकांनी त्याच्यामध्ये सहकार्य करणंसुद्धा गरजेचं आहे, कारण यामध्ये थोडेसे रिपोर्ट करणं गरजेचं असतं. काही वेळा त्या रिपोर्टचा खर्च जास्त असू शकतो, पण जर आपण ते रिपोर्ट केले नाही तर त्याचं योग्य निदान होणार नाही. आपली जी तिसरी केस होती ती म्हणजे 7 वर्षाचा मुलगा आहे. आपण एक उदाहरण घेतोय. 7 वर्षाचा मुलगा आहे की ज्याला वारंवार सर्दी खोकला होतोय.
छातीमध्ये शिट्टीसारखा आवाज होतोय, तो पळताना दमतोय आणि त्याला वारंवार ह्या गोष्टी होतात. वातावरण धूळ असेल, धूर असेल, वातावरणातला बदल असेल, थंड वस्तू खाल्ली, प्रवास झाला, व्हायरल इन्फेक्शन झालं की वारंवार महिन्या 2 महिन्यांनी 15 दिवसांनी त्याला हा त्रास वारंवार होतोय आणि मग त्याला छातीत वाजायला लागतं, कधी कधी त्याला ॲडमिट करायला लागतं, मग इंजेक्शन दिल्यानंतर तो बरा होतो. हा तिसरा सिनॅरिओ आहे. तर ह्या सिनॅरिओमध्ये थोडासा हा बालदम्याचा प्रकार असू शकतो. याच्यामध्ये आपल्याला ज्या क्लासिकल गोष्टी दिसत आहेत त्या म्हणजे की ट्रिगर इंड्यूस असतात. ट्रिगर इंड्यूस म्हणजे की काहीतरी निमित्त होतं आणि त्यामुळं हे वाढते. वातावरणातला बदल असेल, धूळ असेल, धूर असेल, ह्या गोष्टींनी ते ट्रिगर होते. व्हायरल इन्फेक्शन असेल, या गोष्टींनी ट्रिगर होत असेल. आणि फॅमिली हिस्ट्री असते याच्यामध्ये, म्हणजे कोणीतरी वरचा नातेवाईक आहे, जो अनुवंशिकता म्हणतो आपण, ती असल्यामुळं कुणी ना कुणी नातेवाईकांमध्ये जे जवळचे नसतील पण रक्तातले नातेवाईक असतील त्यांना कुठेतरी allergy चा आजार असतो. तर या मुलांनाच allergy किंवा लहान मुलांमधला बालदमा असं म्हणू शकतो. आणि बालदम्याची ट्रीटमेंटसुद्धा योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. बालदम्यामध्ये जर बाळ 3 वर्षाच्या खाली असेल तर आपल्याला त्याच्या निदानांवरून त्याची ट्रीटमेंट चालू करायला लागते. त्यानंतर 3 वर्षाच्या वर असेल तर फोर्स ऑसिलेशन टेक्निक म्हणून FOT म्हणतो आपण, ही टेस्ट करून त्याला श्वासनलिकेला किती सूज आहे हे बघून त्याची ट्रीटमेंट केली जाऊ शकते. 5 वर्षाच्या वरच्या मुलांना FOT आणि स्पायरोमेट्री या पल्मोनरी फंक्शन टेस्ट करून त्यांचा सूज किती आहे, त्यांना इन्फ्लमेशन किती आहे, त्यांना किती प्रमाणात आजार आहे हे चेक करून त्याची योग्य प्रकारे ट्रीटमेंट केली जाऊ शकते. बालदम्याची मेन ट्रीटमेंट ही इनहेलर्स म्हणजेच मीटर्ड डोस इनहेलर्स, ज्याला MDI असं आपण म्हणतो, ही असते. आणि बालदम्याचा वेगळा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि त्याच्यामध्ये याच्याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. तर वारंवार छाती भरण्याचं एक महत्त्वाचं कारण बालदमासुद्धा असू शकतो. कधी कधी तो अगदी लहानपणापासून सुरुवात होऊ शकते, 6 महिने वर्षापासून, आणि तो पुढे सुद्धा कुठल्याही वर्षी तो सुरू होऊ शकतो. परंतु 5 वर्षाच्या खालच्या बाळांना ज्यावेळी असे छाती भरते किंवा सर्दी, खोकला, छातीत घरघर सुनसुई आवाज येतो, त्याला अंडर 5 विझिंग असं म्हणतात. त्याला डायरेक्टली बालदमा असं न म्हणता त्याला अंडर 5 विझिंग असं लेबल करून त्याची एक प्रकारची इनहेलरची ट्रीटमेंट चालू केली जाते आणि त्या इनहेलरचा रिस्पॉन्स आणि पुन्हा इनहेलर बंद केल्यानंतर बाळाला काय त्रास होतोय यावरून त्याचा बालदमा आहे की नाही हे निदान केलं जातं. आणि 5 वर्षावरील मुलांना आपल्याला डायरेक्टली त्याच्या लक्षणावरून किंवा आपल्याला जी पल्मोनरी फंक्शन टेस्ट अवेलेबल आहेत त्या टेस्ट करून आपल्याला त्याचं योग्य निदान करून योग्य ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. लहान मुलांना वारंवार खोकला येत असेल, वारंवार ताप येत असेल किंवा त्यांचं वजन कमी होत असेल, त्यांचं खाणं खूप कमी होत चाललं असेल तर इंडियन सिनॅरिओमध्ये आपल्याला TB या आजाराचा सुद्धा रिपोर्ट करणं गरजेचं असतं. आणि जर तसे काही लक्षणं आपल्याला दिसले त्या रिपोर्टमध्ये तर आपल्याला त्याची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. परंतु TB या आजारामध्ये मेनली काय असतं तर खोकला जास्त दिवस राहतो, बाळाचं हलका हलका ताप येऊ शकतो, त्याला कधीकधी तो इव्हिनिंग राईज ऑफ फिवर म्हणतात, म्हणजे संध्याकाळच्या वेळी जास्त येऊ शकतो. त्याचबरोबर बाळाचं वजन कमी होतच जातं, बाळाला अजिबात भूक लागत नाही आहे, बाळ हळूहळू खंगत जातं आहे आणि तुमच्या त्याच्या आजूबाजूला कुणाला TBचा आजार आहे का हे सुद्धा बघणं आपल्याला खूप गरजेचं असतं. त्यामुळं ज्यावेळी आपण एखादं बाळ वारंवार छातीच्या आजाराने त्रासलेलं आहे, त्याला नुसतंच छाती भरते बाळाची आणि त्याची तात्पुरती ट्रीटमेंट करणं असं न करता आणि त्याचं मूळ निदान शोधून त्याची पूर्ण व्यवस्थित ट्रीटमेंट करणं हे आवश्यक आहे आणि अशी ट्रीटमेंट केल्यानंतर त्याचा त्रास नक्कीच आपण कमी करू शकतो. जर आपण वयानुसार छातीच्या आजारांचं जर आपण डिस्ट्रीब्युशन बघत गेलो तर ज्या लहान बाळांना म्हणजे 4-6 महिने वर्षभराच्या बाळांना जर त्रास होत असेल तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला गॅस्ट्रोइसोफेजल रिफ्लक्स बघणं गरजेचं आहे किंवा जन्मतः असलेले दोष लाईक एच फिस्टुला आपण बघितलं किंवा ट्रकिओमलेशिया आहे का, लॅरिंगोमलेशिया आहे का, ही जन्मतः असलेले दोष जे आजार आहेत हे पहिल्या वर्षामध्ये, पहिल्या 6 महिने वर्षामध्ये ज्यावेळी बाळांना त्रास होत असतो त्यावेळी त्या शक्यता जास्त असतात. ज्यावेळी हा आजार पुढे कंटिन्यू राहतोय, 1 वर्षाच्या वरच्या मुलांना ज्यावेळी आजार दिसतोय त्यावेळी आपल्याला, आणि जर त्याला ओला खोकला असेल, ताप येत असेल, निमोनिया होत असेल तर आपल्याला मगाशी म्हटल्याप्रमाणे सिस्टिक फायब्रोसिस, प्रायमरी इम्युनोडेफिशियन्सी आणि PCD primary ciliary dyskinesia ह्या आजारांकडं लक्ष देणं गरजेचं आहे. जर बाळाला खोकला सर्दी होतोय, त्याचप्रमाणे त्याची फॅमिली हिस्ट्री आहे, त्याच्या छातीत शिट्टीसारखा आवाज येतोय, काहीतरी ट्रिगर होऊन तो आजारी पडतोय, त्यावेळी आपण बालदम्याचा विचार करणंसुद्धा गरजेचं आहे. Thank you.